जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मी आपला मित्र Amit Kesarkar. वनरक्षक भरती, आता वनरक्षक भरतीची सगळी मी माहिती खरी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे की टोटल किती पोरं तुमचे एका ट्रूपमध्ये किती पोरं धावतील किंवा किती मुली धावतील, किती किती पोरांचं ट्रूप होतील, किती वेळ लागेल, त्याच्यानंतर डॉक्युमेंटसाठी लागणारा वेळ, त्याचबरोबर तुम्हाला हजर व्हायचं ग्राउंडवरचं वेळ, त्याच्यानंतर फिजिकल झाल्यानंतर तुमचं मेरिट कशा पद्धतीने लागणार आहे, ह्याची सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे थोड्याच वेळामध्ये आणि ती सगळी माहिती पूर्ण सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल. आजपर्यंत गुणवत्तेनुसारचा अर्थ कुठल्याही यूट्यूबरवाल्यानं सांगितला नव्हता, फक्त मी सांगितला होता. हे फक्त लक्षात घेऊन तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून प्रॅक्टिस करत आहात. त्याचबरोबर अजून पण विश्वास असेल तर आज विश्वास ठेवायचा प्रयत्न करा, जेणेकरून खरी माहिती मी तुमच्यासमोर देण्याचा प्रयत्न मी करत आहे. आजची खरी बातमी अशी आहे की अनेक विद्यार्थ्यांना मनात शंका आहे की किती किती विद्यार्थी त्या ठिकाणी 5 किलोमीटर सोडतील किंवा मुलींना किती किती मुलींना 3 किलोमीटर सोडतील. त्याचबरोबर तुमचा फिजिकल जे आहे, फिजिकल किती मिनिटं चालणार आहे, त्याचबरोबर पहिला ट्रूप किती मिनिटात संपेल, त्याच्यानंतर दुसरा ट्रूप किती लगेच घेईल का नाही घेईल, त्याच्यानंतर तुमचं कागदपत्र व्हेरिफिकेशन. आता ही सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला आपण कागदपत्र व्हेरिफिकेशनवर बोलू. कागदपत्र व्हेरिफिकेशन म्हणजे काय, तर मित्रांनो तुमच्याकडे जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट तुमचं चेक केलं जाईल. त्याचबरोबर तुम्ही जो फॉर्म भरला होता त्या फॉर्ममध्ये तुमचे जे फॉर्म फिलअप केल्यानंतर तुमची कास्ट आहे, तुमचं कास्ट व्हॅलिडिटी आहे, त्याच्यानंतर तुमचं डोमिसियल आहे, हे सगळं चेक केलं जाईल. त्याच्यानंतर तुम्ही खेळाडू असाल तर खेळाडूचं सर्टिफिकेट, त्याचबरोबर तुमचं खेळाडू व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट, त्याच्यानंतर तुम्ही अनाथ असाल तर अनाथचं सर्टिफिकेट कंपल्सरी लागणार आहे. त्याच्यानंतर अनाथनंतर भूकंपग्रस्त असाल तर भूकंपग्रस्ताचं सर्टिफिकेट लागेल. त्याचबरोबर तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट लागेल. हे सगळं सर्टिफिकेट बरोबर ओरिजिनल तुमचं आहे की नाही हे चेक केलं जाईल. त्याच्यानंतर तुमची शारीरिक क्षमता म्हणजे तुमची वजन, आता एका पोरग्याचं वजन 55 किलो आहे, 55 किलो वजन असेल तर त्याची हाईट किती पाहिजे, आणि जर समजा एका पोरग्याचं हाईट जास्त आणि वजन कमी आहे तर त्याला त्यातून पण डिस्क्वालिफाय करण्याची दाट शक्यता आहे. आता तरी अजून तरी काय अशी अपडेट आली नाही, परंतु खरी बातमी आहे ज्याची उंची आहे आणि ज्याचं वजन आहे त्यालाच त्या ठिकाणी फिजिकलसाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर तुमचं आता फिजिकल आता अमरावतीचं बोलायला गेलो तर अमरावतीचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी तारीख दिलेली आहे ती सकाळी 6चा टायमिंग दिलेला आहे. त्याचबरोबर त्यांचा पहिला ट्रूप जो सुटणार आहे तो सकाळी 8 वाजता सुटणार आहे. आता समजा 5 किलोमीटरचा मुलांचा एक ट्रूप, 5 किलोमीटर मुलांचा एक ट्रूप जर सुटला तर तो सुटलेला टायमिंग जर तुम्हाला म्हणायला गेला तर शेवटचं टायमिंग आहे ते 30 मिनिटं आहे. म्हणजे तुम्ही धरून चला, ज्या विद्यार्थ्याला 30 मिनिटापेक्षा जास्त टायमिंग लागेल त्या विद्यार्थ्याला 0 गुण आहेत, हे तर तुम्हाला माहितीच आहे. ज्या विद्यार्थी 17 मिनिटाच्या आत येईल त्याला 80 गुण आहेत. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्याला 18 मिनिटात येईल त्याला 70 गुण आहेत, 19 मिनिटात येईल त्याला 60 गुण आहेत आणि 20 मिनिटात येईल त्याला 50 गुण आहेत. म्हणजे 20 मिनिटात येण्याचे जे विद्यार्थी आहेत त्यांना 50 गुण भेटून जातील. म्हणजे 100 मार्क किंवा 110 मार्क एका विद्यार्थ्याला आहेत तर त्याची बेरीज जर म्हणायला गेला तर 150 ते 100, 150 किंवा 160 याच्या दरम्यान होईल. आणि ते मेरिट मी तुम्हाला त्या पद्धतीनं सांगितलंच होतं. आता पहिला ट्रूप किती वाजता सुटणार आहे रनिंगचा, तर समजा तुम्ही जर 6 वाजता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेला तर पहिला ट्रूप जो आहे 120 मुलांचा असणार आहे मित्रांनो. आणि 120 मुलांचा ट्रूप त्या ठिकाणी सकाळी 6चं टायमिंग देऊन तुम्हाला त्या ठिकाणी बोलवलेला आहे. म्हणजे 960 पोरं बोलवलेले आहेत दिवसाला. त्या 960मध्ये जर तुम्ही हिशोब करायला गेलात तर 120 पोरं त्या ठिकाणी पहिला ट्रूप सुटेल. म्हणजे 8 वाजता जर पहिला ट्रूप 120 पोरांचा सुटला तर त्याच्यानंतर कमीत कमी 30 मिनटं, म्हणजे 30 मिनिटात सगळा ट्रूप संपेल. परंतु त्या ठिकाणी 45 मिनटं टायमिंग अवधी आहे, म्हणजे 1 तास. त्याच्यानंतर दुसरा ट्रूप चालू होईल तो 9 वाजता चालू होईल. त्याच्यानंतर ती 30 मिनटं संपेल किंवा 45 मिनटं संपेल. 15 मिनटं सगळी पोरं बाजूला झाल्यानंतर परत 3 नंबरचा ट्रूप येईल. 3 नंबरचा ट्रूप असणार आहे तो तुमचा 10 वाजता असणार आहे आणि 4 नंबरचा ट्रूप आहे तो 11 वाजता असणार आहे. अशी टोटल 120 गुणिले 4 जर म्हणायला गेलात तर त्या ठिकाणी 460 पोरं कंप्लीट होतील. म्हणजेच 120 गुणिले 4 म्हणा गेला तर त्या ठिकाणी ते संपतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला 12 नंतर म्हणजे 11चा ट्रूप जर 12पर्यंत संपला तर 12 ते 3 मध्ये कुठल्याही विद्यार्थ्याचं फिजिकल होणार नाही, कारण की वातावरण आणि ऊन याचा त्यांनी विचार करूनच त्या ठिकाणी ते 3 तास रेस्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर परत तुमची प्रोसेस चालू होणार आहे ती दुपारी 3 नंतर, म्हणजे 3 वाजता तुम्हाला बोलवलेल. 4चा एक ट्रूप असेल, 5चा एक ट्रूप असेल आणि 6चा ट्रूप असेल. असं टोटल संध्याकाळी 3 ते 4 ट्रूप असेल. त्या 3 ते 4 ट्रूपमध्ये पण 120 120 120च विद्यार्थी धावतील आणि ते 120 विद्यार्थी गुणिले जर 3 म्हणा गेलात किंवा 4 म्हणा गेलात, शक्यतो 3च होईल, कारण की 100 ते 300 आणि ते परत ते 20 20 असं 60, म्हणजे 360 अधिक ते 460 बरोबर म्हणा गेला तर ते 940 ते 900 सॉरी ते 300, ते 300 झाल्यानंतर ते 400 700, आणि ती 6 आणि ती 60, 800, 820. म्हणजे तुम्ही धरून चालू शकताय की सकाळी 4 ट्रूप आणि संध्याकाळी 4 ट्रूप जर झाले तर त्या ठिकाणी 120 विद्यार्थी धावू शकतात. आणि 120 मधले 120 विद्यार्थी 17 मिनिटात येतात काय? तर नाही मित्रांनो, एकही विद्यार्थी 120 मधला एकही विद्यार्थी येण्याची दाट शक्यता कमी आहे. हां, 17 मध्ये नाही आला, 18 मध्ये 2-3 विद्यार्थी येतील, 19 मध्ये 4-5 विद्यार्थी येतील, 20 मध्ये एक 10 तरी विद्यार्थी येतील किंवा एक 20 तरी विद्यार्थी येतील. कारण 21, 22, 23 मध्ये येणारे विद्यार्थी कमीत कमी 60 ते 65 विद्यार्थी असणार आहेत. त्यामुळं फिजिकल टॉप मारण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा फिजिकल चांगला बसेल आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुम्ही वनरक्षक म्हणून भरती व्हाल. माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगण्यासाठी मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पहिला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मी येणारे जे माझे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला भेटून जातील. त्याचबरोबर गुणवंतीनुसारचा अर्थ मी तुम्हाला सांगितलाच होता. अनेक यूट्यूबरवाल्यांनी मोठे मोठे फेकून तुम्हाला डिमोटिवेट करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु माझा काय हा मुद्दा नव्हता आणि मी गुणवंतीनुसार बोललो होतो. म्हणजेच गुणवंतीनुसारचा अर्थ काय, ज्याला जास्त मार्क त्याचा पहिला फिजिकल आणि ज्याला कमी मार्क त्याला नंतर फिजिकल बोलवलं जाईल. आता तरी प्रोसेस तीच चालू झालेली आहे. त्यामुळं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून खरी माहिती मी तुम्हाला याच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.